जय सियाराम मंडळी, मी प्राची कामथे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण पाहत आहात वसुंधरा पायदिंडी 2025, जी निघाली आहे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेतून वसुंधरा संवर्धन जनजागर करीत उपपीठ पूर्व विदर्भ नागपूर येथून 11 सप्टेंबर 2025 रोजी. आज दिनांक 18 ऑक्टोबर 2025 या वसुंधरा पायदिंडीचा 38वा दिवस आणि आपण पाहत आहोत या दिवसाचे पहिले सत्र. मंडळी, आजचा दिवस अत्यंत मंगलमय आहे, म्हणजेच धनत्रयोदशी, आरोग्य, संपन्नता आणि प्रारंभ दर्शवणारा दिवस. आणि त्याच वेळेस या वसुंधरा पायदिंडीचा प्रवासही आता अविस्मरणीय क्षणांच्या जवळ येतो आहे. आणि प्रत्येक यात्रेकरूंच्या चेहऱ्यावर थकवा नाही तर गुरुभक्तीचा तेज झळकते आहे. वसुंधरा संरक्षणाचा आणि एकतेचा संदेश देणारी ही वसुंधरा पायदिंडी आता मार्गस्थ झालेली आहे. चला तर मग आपणही या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी होऊया आणि आनंद घेऊया अनमोल क्षणांचा. धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा. जय सियाराम.
सूर्यनारायणाचे तेजस्वी आगमन झाले. पक्ष्यांच्या किलबिलाटाने भक्तिमय वातावरणात प्रातःकाळी मंगल काकड आरती संपन्न झाली. यात्रेकरूंच्या अंतःकरणात नवी ऊर्जा जागृत झाली आणि भक्तिभावाने यात्रेची पुढील वाट गाठण्यासाठी हे यात्रेकी सज्ज झालेत. धूपदीपांचा सुवासिक दरवळ संपूर्ण वातावरणात पसरला. सगळीकडे नवचैतन्य निर्माण झाले. या अलौकिक स्पंदनासह रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्धपादुकांचे यथासांग विधिवत पूजन करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
सर्व यात्रिकी आणि भक्तांच्या समवेत धूपारती संपन्न झाली.
जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी
मनमोहक फुलांनी सजविलेल्या रथामध्ये पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांना विराजमान करण्यात आले. सुवासिक फुलांचा सुगंध दरवळत होता आणि वातावरण भक्तिभावाने अगदी ओतप्रोत भरून गेले. सकाळच्या चहापानानंतर या वसुंधरा पायदिंडीने जल्लोषात व आनंदात नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
निसर्ग म्हणजे जीवनाचा आधार, आपल्या अस्तित्वाचं मूळ, आपल्या श्वासाचं कारण. माणसाच्या शरीरात जसे 5 घटक आहेत, तसेच संपूर्ण सृष्टीचं संतुलन या 5 तत्वांवर उभं आहे. भूमी, जल, अग्नी, वायू आणि आकाश हीच ती निसर्गाची पंचतत्व, ज्याशिवाय जीवनाचं अस्तित्वच अशक्य आहे. भूमी म्हणजे आधार. ती अन्न देते, सावली देते आणि प्रत्येक प्राण्याला आसरा देते. जंगलतोड, रासायनिक शेती आणि अतिक्रमणामुळे भूमी आपली ऊर्जा गमावत चाललेली आहे. ही भूमी जपणं म्हणजेच आपली जबाबदारी आहे. पाणी म्हणजे जीवन. एक थेंब पाण्याशिवाय कोणतेही जीवन शक्य नाही. पाण्याचा प्रत्येक थेंब जपणे म्हणजे भविष्यातील पिढ्यांचा जीवनसाठा सुरक्षित ठेवणे होय. झाडे लावणे, धूर कमी करणे आणि स्वच्छतेची सवय ठेवणे हेच वायू शुद्धीकरणाचं सर्वात मोठं साधन आहे. ही पंचतत्व भूमी, जल, अग्नी, वायू आणि आकाश ही फक्त घटक नाहीत, तर आपल्या अस्तित्वाची ओळख आहेत. या पंचतत्वांचं संतुलन राखणं म्हणजेच निसर्ग संवर्धन. जर हे संतुलन बिघडलं तर पृथ्वीवरच जीवन संकटात येईल. आणि म्हणूनच आपल्या प्रत्येक कृतीतून निसर्गाबद्दल जबाबदारी दिसायला हवी. हेच या वसुंधरा पायदिंडीचं उद्देश आहे.
स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
वसुंधरा संवर्धनाचा संदेश देत निघालेली ही वसुंधरा पायदिंडी आता पोहोचली आहे वन उपज तपासणी नाका, वारूळ, तालुका शाहूवाडी या ठिकाणी. येथे सर्व यात्रिकी व भाविक भक्तांसाठी अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. सर्वप्रथम रथामध्ये विराजमान जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे पुरोहितांद्वारे पंचोपचारे पूजन करण्यात आले. त्यानंतर अल्पोपहाराचे वितरण करण्यात आले. या अल्पोपहाराचे अन्नदाते आहेत संदीप पोपटराव थोराट.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय.
कोकणभूमी म्हणजे निसर्गाचा खरा खजिना. हिरवीगार डोंगररांग, झाडांनी आच्छादलेली वाट आणि मंद झुळुकीत डुलणारी नारळाची झाडं हेच खरं कोकणाचं सौंदर्य. इथला सागर जणू निळाशार आरसा वाटतो आणि किनाऱ्यावर आदळणाऱ्या लाटांमधून वेगळेच गुंजन ऐकायला येते. कोकणाची माती सुगंधी, लोक साधे, मनमिळाऊ आणि मेहनती. भातशेतीच्या हिरव्या शेतात जणू निसर्गानेच आपली चित्र रंगवली आहेत. आंबा, फणस, काजू यांचा सुगंध इथल्या हवेत दरवळतो. सकाळच्या मोहक वातावरणात डोंगर धुक्याने वेढलेले असतात आणि त्या वाटेवरील अनुभव जणू स्वर्गाचीच ओढ लावते.
निसर्गरम्य पावन कोकणभूमीतून वसुंधरा पायदिंडी भक्तिभावाने हरित संदेश घेऊन पुढे पुढे सरसावत आहे. हिरव्या डोंगराच्या कुशीतून वसुंधरेचं रक्षण, तिच्या संतुलनाचं स्मरण घडवत जनामनात धरणी आईच्या अस्तित्वाची जाणीव पेरत आहे. प्रत्येक पावलात श्रद्धा, प्रत्येक श्वासात भक्ती आणि प्रत्येक क्षणात मातृभूमी प्रेम ओथंबून वाहत आहे. अशी ही वसुंधरा पायदिंडी कोकणच्या हिरव्या हृदयातून उमटलेली भक्तीची, जागृतीची आणि निसर्गप्रेमाची सुंदर वाटचाल आहे.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी.
महामार्गाच्या एका बाजूने शिस्तीचे पालन करत चालणारी ही वसुंधरा पायदिंडी आता पोहोचली आहे सुकुमार गुरुदास हायस्कूल, वारुळ, तालुका शाहूवाडी या स्थळी. या ठिकाणी अतिशय जल्लोषात, आनंदात, वाजत गाजत सर्व कार्यकर्त्यांनी या वसुंधरा पायदिंडीचे स्वागत केले. सुवासिनी भगिनींनी पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे औक्षण केले.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी.
मंत्र उपचारांच्या जयघोषात जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांना संतपीठावर विराजमान केले गेले.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
सर्वप्रथम वेदमंत्रांच्या गजरात आनंदमयी वातावरणात रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे अत्यंत श्रद्धा, भक्तिभाव आणि शास्त्रनियमानुसार विधिवत पूजन करण्यात आले.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची
यानंतर भक्तिभावाने दुपारच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादाचे अन्नदाते आहेत रामदास महादू गाढवे. अन्नदान केल्याने मनाला सुख आणि शांतता लाभते. अन्नदाता म्हणजे दयेचा सागर. अन्नदाता सुखी भव.
तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी.
जय सियाराम. या वसुंधरा पायदिंडीचा पहिल्या सत्राचा प्रवास अनुभवला. चला तर मग आपणही पुन्हा भेटूया दुसऱ्या सत्रात. या वसुंधरा पायदिंडीमध्ये भक्तिभावाने नव्या उत्साहाने सहभागी होऊया. जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.